सायासान प्रपंच किती कसा सायासे करीशी प्रपंच दिननिशी हरीशी न भजशी कोण्या गुणे. मी काय म्हणतोय, समजा आता एखाद्याच्या गावाच्या बाहेर रान आहे, त्या हळमच आहे पलीकडे, हळमच्या शिवाला एखाद्याचं वावर आहे समजा, 2-3 किलोमीटर आहेच की इथून 2-4 किलोमीटर. मग आता शिवावर रान आहे म्हणल्याच्या नंतर 2च तास घ्यायचे राहिले आणि अंधार पडला. किती तास राहिले? 2. भूक मरणाची लागली, बैलाची वैरण पाहिजे, पाणी पाजलेलं नाही, स्वतः तहान लागली, भूक बी लागली आणि कटाळा बी आलाय. माणसं आता अंधार पडला की काम बंद पाहिजे का नाही सांगा? दिवस मावळा की बंद. मग 2 तास राहिलेत म्हणल्यावर माणूस तेवढे 2 तास घेऊन येणार का दुसऱ्या दिवशी जाणार? बोला की. अंधार पडलाय, अंधार पडलाय, कस करायचं? भूक लागली, हा घेवाच लागेल का? आपण ती बैलाला पाणी घेऊनच यायचं का? मग कीर्तन जरा 4च्या पुढे गेले का माय मरती, नेमका अडचण का हाय काय व्हायला लागली, लगेच खालीवर म्हणजे भाषा ज्ञानवरायची, फक्त मी माझी भाषा त्याच्यात मॅच केली. सायासन प्रपंच करतात, मग हारीशी न बजशी कोण्या गुन्हे काय बिघडायला लागले? थोडे 4 अभंग जास्त म्हणले, 10-5 मिनिटं परमार्थ दिले तर बिघडत आहे का? बोला की. हा, पण नाही, प्रपंच सायासन परमार्थाशी एवढं काही घेणं देणं नाही. एक वर्ग आहे, त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, कारण ते तुम्ही आम्ही तेच करू नये, बरोबर आहे का नाही? द्या सोडून वर्ग, दुसरा वर्ग घेऊ आपण, परमार्थ करणार. त्याला तुम्ही जिज्ञासू म्हणा. काय म्हणा? जिज्ञासू. त्यांना विचारलं तुमच्या प्रपंचाबद्दल काय मत आहे? म्हणजे आम्हाला विचार जाऊ नका, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलत
नका
खरं सांगा, उगाला वाटत मी दबायला लागलोय. हो, माणसं दाटण्याला दबत येत म्हणून वे दबायला लागलो मी. बोर व्हायला का नाही का? चिया सांगू म्हणजे फ्रेश होते, बाकी काही नाही. नका मज पाशी वधू प्रपंचाचे विषय, आमच्या जवळ प्रपंचाविषयी बोलायचं आम्हाला ती माहित नाही. हा महाराज संसार एक झाला होता असं ऐकण्यात आहे. हे तो समूळ स्वरूपी मिथ्या वार्ता पुढे होईल मागुता कदा कल्पांती घडेना. तुकोबाराय तुम्हाला काय वाटतंय? हलकट येथे सार भगवंत. संसार फलकट आहे. कसला संसार? निरर्थक आहे. कसला काय जसं म्हणतात, सावरे वाढीनल्या सरळा वर फळना आत पोकळा, का असताना.
झाले गळा शिळी जैसे. सावराचं झाड उंच वाढतं, वर फळाना आता पोकळा निरर्थक, शिळीच्या गळ्यात गलुल. काय काय उपयोग आहे काय त्या स्तनाचा? काय नाही. तसं संसाराचा काही उपयोग नाही. जसं शिळीच्या गळ्यात गलुल म्हणजे स्तन असतील, काही कामाचे नाही, उग बेजार होती वागू वागू, तशी माणसं उगच बेजार आहेत. उग बेजार आहे, ती माझ आहे, ती माझ आहे. हे बंगला दिसायला का? हो हो, झोपडी होती पहिली. बापाचं काय नाही, आपल्या जीवावर सगळं केलेलं म्हणते का नाही माणसं? एक जणांना 9 मजली बिल्डिंग बांधली, 9, तरी वरी गज होते भाऊ. मी म्हणलं गज <laughs> चाल, म्हणजे पुढच्या पोराने कळायला पाहिजे आपली मागची अवलाद किती चालीची होती ती. लक्षात यायला लागले का? काय करायची चाल सांगा. संसाराविषयी आम्हाला बोलायचं नाही, आम्हाला संसार माहीत नाही. किती नंबरचा वर्ग? त्याला जिज्ञासू म्हणायचं. फक्त परमार्थ, दुसरं काही बोलत नाही. एक पहिला फक्त संसार, दुसरा वर्ग फक्त परमार्थ, आणि तिसरा वर्ग या जगात असा आहे, परमार्थही करतो आणि संसारही करतो, पण परमार्थाच्या नावाखाली संसारावरची पोळी भाजून घेतो. हा करायला लागले का नाही? हा दाखवायचं एक, आपल्याला म्हणतात ना खायचे वेगळे दाखवायचे वेगळे, बरोबर आहे का नाही? जसं तुकोबाराय म्हणतात.
अंतवी संसार.